नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आताच lab attendant, lab assistant, lab technologist आणि लॅबोरेटरी टेक्निशियनची रिक्रुटमेंट दोन हजार बावीस ची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातची पात्रता ही बारावा वर्ग याच्यावर आहे. तसंच याच्यासाठी अभ्यासक्रम, पेपर पॅटर्न, त्याचं वेतन या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीची संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता याची जी बॅच आहे ती बॅच सुद्धा आपली या ठिकाणी स्टार्ट आहे. बॅच मध्ये शिकवायला खुद तुम्हाला L S O lab scientific officer आहे, जे आपली लॅबोरेटरी असिस्टंट आणि लॅबोरेटरी सुप्रिटेंडेंट बॅच सुद्धा या ठिकाणी आणि एल एस ओ बॅच सुद्धा आपली या ठिकाणी सुरू आहे. तर या सर्व पाचही सहा बॅचेस तुम्हाला एकाच बॅच मध्ये मिळणार आहे. आणि आपण नवरात्र निमित्त सॉरी तिखट संक्रांत निमित्त ऑफर सुद्धा आपण दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वर्षभर बॅच ही या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. टेक्निकल सोबत सर्व विषयासहित बॅच आहे. तर पटापट आपण बॅच सुद्धा जॉईन करून घ्यायची. सहा महिन्यासाठी आपली ऑफर दोन हजार रुपयाची. तर या ठिकाणी उद्याच तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून बॅच जॉईन करू शकता. बॅचचे वैशिष्ट्य तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि टेक्निकल एमसीक्यू सुद्धा तुमचे या ठिकाणी फ्री आहे. टेक्निकल एमसीक्यू वर जास्त भर आहे, तरी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर आता आपण जाहिरात बद्दल या ठिकाणी बघायचं आहे. जाहिरात बद्दल बघण्या अगोदर या ठिकाणी फॉर्मची जे डेट आहे सात तारखेला फॉर्म सुरू झालेले आहेत. एकतीस जानेवारी पर्यंत फॉर्मची डेट आहे. अकरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं फॉर्म जे आहे त्या ठिकाणी तुम्ही जानेवारीला तुम्हाला करेक्ट आहेत की चुकले काही ते त्या ठिकाणी कळणार आहे अकरा फेब्रुवारीला. नंतर बारा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी मध्ये फॉर्मसाठी करेक्शनसाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे. तुम्ही फॉर्म चेक करू शकता आणि सव्वीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत तुमची परीक्षा होऊ शकते. या पदासाठी तुम्हाला सर्व ग्रुपसाठी फॉर्म भरायला तीन हजार रुपये फी आहे आणि जवळपास पंधरा सतरा पद आहेत. सतरा पदासाठी तुम्हाला फॉर्म एकाच फी मध्ये तुमचे भरले जाणार आहे तीन हजारामध्ये आणि चोवीसशे रुपये एस सी एस टी आणि ईडब्ल्यू एस साठी फी आहे. तर या ठिकाणी हा जो पेपर आहे तुमचा नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे. पंच्याहत्तर टक्के टेक्निकल आणि पंचवीस टक्के नॉन टेक्निकल प्रश्न असणार आहेत. नव्वद मिनिटाचा पेपर आहे, शंभर प्रश्न आहेत, एका प्रश्नाला चार गुण म्हणजे चारशे गुण आहे. एक प्रश्न चुकला तर वन फोर तुम्हाला निगेटिव्ह सिस्टम या ठिकाणी आहे. तुमच्या प्रत्येक नव्वद मिनिटाचे एकूण पाच स्लॉट केलेले आहेत. अठरा मिनिटांमध्ये तुम्हाला वीस प्रश्न सोडवायचे आहेत. तुमचा अठरा प्रश्न संपले, वीस मिनिटं संपले की दुसरं सेक्शन असणार आहे, तिसरं सेक्शन, चौथं सेक्शन असे पाच सेक्शन मध्ये तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा आहे.
पाच सेक्शन संपल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही सेक्शनमध्ये वीस तुम्ही प्रश्न सोडवा किंवा नका सोडवू, पुढे त्या ठिकाणी जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पासिंगसाठी तुम्हाला तीस टक्के हे दिव्यांगासाठी, पस्तीस टक्के ओबीसी उमेदवारासाठी आणि चाळीस टक्के ओपन उमेदवारासाठी क्वालिफिकेशन मार्क असणार आहेत. तर ही परीक्षा तुमची इंग्लिश लँग्वेज मधून होणार आहे. जे परीक्षा जे पद बारावीवर आहेत त्यांची हिंदी आणि इंग्लिशमध्ये असेल आणि जे ग्रॅज्युएशनवर असेल त्यांची परीक्षा ही तुमची इंग्रजी भाषेतून होणार आहे. तर असं या ठिकाणी आपण थोडक्यात आढावा या ठिकाणी परीक्षेचा घेतलेला आहे. तर आता आपण पाहणार आहे जाहिरात की कोणकोणते पद आहेत, किती पद आहेत. तर या ठिकाणी ही तुमच्या समोर जाहिरात आहे. एकूण दोनशे सात पेजेसची जाहिरात आहे. किती? दोनशे सात पेजेसची जाहिरात आहे. तुमच्यासाठी एकोणपन्नास पेजेसवर आपली जाहिरात आहे, पेजेस आहेत. तर आपण बघूया कोणकोणत्या पदासाठी काय काय पात्रता आहेत आणि किती पद आहेत. तर पूर्ण भारतभर या ठिकाणी जाहिरात आहे. महाराष्ट्रामध्ये नागपूरला सुद्धा या ठिकाणी आहे. पंधरा नंबर. पेमेंट मात्र या ठिकाणी खूप जास्त आहे. तर या ठिकाणी B S C microbiology staff nurse वाले सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात सी सी एस डी टेक्निशियन मध्ये. हा, तर या ठिकाणी बघा एवढ्या पदासाठी ही जाहिरात आहे. किती पद आहेत? तर एवढ्या पदासाठी जाहिरात आहे, ज्याच्यामध्ये लॅब अटेंडंट आहे, lab attendant G R grade two, laboratory assistant, laboratory attendant grade two, junior medical laboratory technologist, laboratory technician, medical laboratory technologist, earthwise lab technician, medical lab technologist, M L T, senior technician, assistant technician असे या ठिकाणी भरपूर असे पद आहेत आणि इथं त्यांचं पेमेंटची लेवल दिलेली आहे. तर आपण बघू शकतो तर या ठिकाणी पात्रता दिलेली आहे या पदासाठी ज्युनियर मेडिकल लॅब टेक्नॉलॉजिस्ट दहावी प्लस बारावी बायोलॉजी किंवा या ठिकाणी लॅबोरेटरीचा तुमचा डिप्लोमा तुम्हाला आवश्यक आहे. या ठिकाणी परत essential ten plus two chemistry किंवा लॅबोरेटरी डिप्लोमा या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे किंवा B S C medical technology D M L T तुमचं आवश्यक आहे. नंतर इथं आहे ज्युनियर लॅब टेक्नॉलॉजिस्ट आहे, ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट आहेत. अशा जवळपास ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट वेगवेगळ्या ठिकाणी जागा आहे. Junior medical laboratory technologist, junior medical laboratory technologist आहे, junior junior medical laboratory technologist या ठिकाणी ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजिस्ट इथं सुद्धा सेम पद आहे, इथं सुद्धा सेम पद आहेत. Junior medical technologist, junior medical technologist हे वेगवेगळ्या ठिकाणच्या ह्या जागा आहेत. ओडिसा म्हणजे आपल्याला तुम्हाला वाटेल त्या ठिकाणी तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे जागा आहेत. भरपूर मोठी जाहिरात आहे. तुम्ही डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही जाहिरात काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी बघा, इथं जे पद आहे, आता इथं पदाचं नाव आहे लॅब अटेंडंट आहे. दहावी प्लस या ठिकाणी मेडिकलचा डिप्लोमा पाहिजे. इथं लॅब अटेंडंट ग्रेड टू आहे. Lab attendant grade two, lab attendant grade two, lab attendant grade two. इथं फक्त लॅब अटेंडंट आहे. इथं फक्त लॅब टेक्निशियन आहे. दहावीचा फक्त डिप्लोमा पाहिजे. Lab technician, lab technician, lab attendant, laboratory assistant, इथं असिस्टंट आहे. Medical laboratory technologist, medical laboratory technologist म्हणजे टोटल बेचाळीस जे पद आहेत त्या सगळ्या पदांसाठी तुम्हाला वेगवेगळा फॉर्म भरायची गरज नाही. एकाच फॉर्मची फीस तीन हजार आहे, त्यामध्ये हे सगळे फॉर्म तुमचे येऊन जाणार. असे एकूण चोपन्न पद आहेत तुमचे टेक्नॉलॉजिस्टचे. Technician laboratory B S C पाहिजे किंवा डी एम एल टी पाहिजे. तर असे वेगवेगळे या ठिकाणी पद आहेत. ग्रेड पे आहे तुम्हाला दोन तीनची. तर हे सगळे दहावा वर्ग पास, मेडिकलचा डिप्लोमा, असे सगळे एकूण चोपन्न पद आहेत. तर चोपन्न पदासाठी तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे. तर याच्या जागा किती आहेत? तर हे जागेसाठी एकशे ऐंशी नंबरचं पेज आहे बहुतेक, तिथं जाहिराती आहेत जागा. तो भरपूर या ठिकाणी फाईल्स मोठ्या दोनशे पेजेसची तुम्ही बघू शकता. सॅनिटरी इन्स्पेक्टरची जाहिरात आहे एकशे एकोणपन्नास, सत्तावन्न प्लंबर वर गेलोय. I think so laboratory library आहे. एकशे एकाहत्तर पेजवर आपली जाहिरात आहे. एकशे सहासष्ट, सदुसष्ट, हा एकशे एकाहत्तर पेजवर आपली जाहिरात आहे, बघू शकता तुम्ही. सी एस डी असिस्टंट या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि हे एकोणीस नंबर आहे. तर या सगळ्या जाहिरातीमध्ये एकूण ज्युनियर मेडिकल लॅब टेस्ट फक्त दिल्लीलाच तेहतीस जागा आहेत, बिलासपूरला सव्वीस जागा आहेत, टेक्नॉलॉजी दिल्लीला सत्तर जागा आहेत, ऐंशी जागा आहेत ज्युनियरला. तर या ठिकाणी भरपूर अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही पाच दोन एकोणतीस दोन नागपूरला किती आहेत, आसाम, बिहार, छत्तीसगड, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, कर्नाटक. तर असे ही जाहिरात आहे. यातल्या एकशे बहात्तर नंबरच्या पेजवर तुम्हाला या ठिकाणी काय आहे जाहिरात. आता ही तुम्ही संपूर्ण जाहिरात डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली, तिथून ही तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला सुवर्ण संधी आहे, वेगवेगळे डीएमईआर ची सुद्धा जाहिरात येणार आहे. तर आपण पटापट फॉर्म भरायचे आहेत आणि तिथून ही सगळी जाहिरात तुम्ही काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे किंवा एम्सच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.